नमस्कार, जय शिवराय सर.
नमस्कार, जय शिवराय. बोला.
अ, स- साहेब, सर्वप्रथम तर तुमचं आपल्या Yogesh Pable two point झिरोवरती खूप खूप हार्दिक स्वागत, कारण की तुम्ही मागील पण ब- बऱ्याच काही काळात आपल्या चॅनलच्या ऑडियन्ससाठी बरेच काही माहितीपूर्ण असे अपडेट तुमच्या माध्यमातून दिले होते.
हं, हं.
तर अ, आता एक महत्त्वाचा असं अपडेट जे तुमच्याकडे मी तुमच्या चॅनलवरती बघितलं, तसंच राज्य शासनाच्या माध्यमातून त्याच्या संदर्भातील काही निर्णय जाहीर झाले. राहिलेला दोन हजार तेवीसचा खरी खरीप पंच्याहत्तर टक्के पीक विमा, त्याचबरोबर आता चालू वर्षाचा दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिम, तर या संदर्भातील थोडक्यात जी माहिती आहे ती सविस्तर सांगा, जेणेकरून आपले पण भरपूर चॅनल तुमचे पण ऑडियन्स आपल्या चॅनलला जोडलेले आहे.
बरं, अं, तुम्हाला संपूर्ण दोन हजार तेवीसची आकडेवारी मी तुम्हाला सांगणार आहे.
हो हो
खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा अगोदर सांगतो, म्हणजे गेल्या वर्षीच्या पीक विम्याचं.
हो ना हो ना हां, पंच्याहत्तर टक्के हां.
हा, आणि दोन हजार चोवीसचं नंतर सांगतो.
हो ना हो ना, कारण की नाही साहेब, बहुतांश शेतकऱ्यांचे प्रश्न येत होते, म्हणलं ते अपडेट उपलब्ध झाले तर एकदा तुमच्या माध्यमातून त्यांना सांगून देते. आणि तत्पूर्वी शेतकरी म्हणून सांगू शकतो की साहेब, पुढील तुमच्या असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नक्कीच त्यांना लाभ भेटेल.
हा, दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कृषी कल्याण आणि तुझ्या पण.
हो, ओके, नक्कीच.
तर चालेल. तर संपूर्ण आकडेवारी मी सांगणार आहे. एकूण अर्ज एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांचे आलेले होते खरीप हंगाम दोन हजार तेवीस साठी.
हो हो हो.
पेरणी न झाले शेतकरी होते पस्तीस हजार सहाशे चौरे चौऱ्याऐंशी. आणि चौतीस जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा विमा गेल्या वर्षी मंजूर केला होता, पंचवीस टक्के.
हो हो हो.
तर त्यापैकी छप्पन लाख बेचाळीस हजार शेतकरी मंजूर केले होते.
हो, बरोबर साहेब.
दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये गेल्या वर्षी रक्कम मंजूर केली होती.
हो हो हो.
त्यापैकी दोन हजार पाचशे चोपन्न कोटी रुपये रक्कम वाटप झालेत आणि त्यापैकी चोवीस कोटी रुपये वाटप बाकी आहेत
हो हो हो. हो, नक्कीच नक्कीच.
आणि ते वाटप लवकरच होणार आहेत. आणि याचबरोबर दुसरं महत्त्वाचं अपडेट म्हणजे एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार अर्ज विम्याचे बाद केले होते विमा कंपनीने.
दोन हजार तेवीसचे ना?
हा, दोन हजार तेवीस ते पात्र केलेले आहेत.
हां हो हो. तर कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी पण ही माहिती दिली होती की पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांसोबत ही खूप मोठी गद्दारी केली, कारण की त्यांना पीक विमा जाहीर झाला असून देखील त्यांना अद्याप एकही रुपयाचा त्यांना त्याच्यातून लाभ भेटला नाही.
हा, तेच अपात्र केलेले एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार अर्ज पात्र करून त्यांना एक हजार चारशे चोवीस कोटी रुपये रक्कम रक्कम मंजूर केली होती.
हो हो हो.
एक हजार अडुसष्ट कोटी रुपये वाटप झाले होते आणि तीनशे पन्नास कोटी रुपये वाटप अजूनही बाकी आहे.
हो हो.
काढणी पश्चात नुकसानीसाठी दीड लाख शेतकऱ्यांना पात्र केलेलं होतं.
हो हो.
त्या शेतकऱ्यांना एकशे सोळा कोटी रुपयाची रक्कम मंजूर केली होती.
हो
पासष्ट कोटी रुपये वाटप झालेलं आहे आणि बावन्न कोटी रुपये रक्कम वाटप बाकी आहे.
हो. Hello sir.
शेवटचा मुद्दा, हा बोला.
बोला ना साहेब. ए, हॅलो, मी काय म्हणू लागलो की समज साहेब आता जो पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे हा म्हणजे शेतकऱ्यांना किती, म्हणजे आता तर काही दिवसात आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता आता एक दीड महिन्यात किंवा एक महिन्यात लागू शकते, तर हा पीक विमा पंच्याहत्तर टक्के कधीपर्यंत भेटू शकतो, हा खूप महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे, राहिलेल्या उर्वरित शेतकऱ्यांचा.
तेच सांगू लागलो, शेवटचा मुद्दा.
हो हो, नक्कीच नक्कीच.
सरसकट पीक विम्यासाठी म्हणजे उर्वरित राहिलेल्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी राज्यातील चौतीस जिल्ह्यातील गेल्या वर्षीचे बत्तीस लाख चौवेचाळीस हजार शेतकरी पात्र आहेत. त्या शेतकऱ्यांना तीन हजार तेरा कोटी रुपये रक्कम मंजूर आहे.
आणि आता संपूर्ण Pikvima आकडेवारी मी तुम्हाला सांगणार आहे.
हो, नक्कीच सर, नक्कीच.
एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकरी पात्र आहेत. सात हजार दोनशे ऐंशी कोटी रुपये रक्कम वाट मंजूर झाली.
हो हो.
चार हजार कोटी रुपये याच्या अगोदर वाटप झाले होते आणि सांगितलं होतं कृषी विभागाने किंवा तीन हजार नव्वद ते तीन हजार पंच्याण्णव कोटी रुपये वाटप बाकी आहेत.
हो.
पण आता जे काही न्यू नवीन अपडेट आलेले आहे, नवीन कृषी विभागाने जे काही आपल्याकडे आकडेवारी दिलेली आहे त्या आकडेवारीनुसार अडीच हजार कोटी रुपये रक्कम गेल्या वर्षीच्या पीक विम्याचे बाकी आहेत, म्हणजे गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसचे.
हो हो. हो ना, हो ना, नक्कीच नक्कीच.
तर ते पंच्याहत्तर टक्के पीक Pikvima आहे आणि ते अडीच हजार कोटी रुपये रक्कम लवकरच म्हणजे एक तारखेपासून वाटप होईल असं सांगण्यात आलेलं आहे.
हो हो हो. तर साहेब जर हे झालं समज आता पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं नक्की शेतकरी बांधवांना कळालं असेल की याचं वाटप कधीपासून होईल साहेब?
एक तारखेपासून सांगितलंय.
हां, बरोबर आहे. तर एक ऑक्टोंबरपासून किंवा दहा ऑक्टोंबरपासून अशी त्याची मर्यादा मी पण शासनाच्या पोर्टलवरती बऱ्याच काही वेबसाईटवरती बघितली होती. तर साहेब समज आता हे जे चालू वर्ष दोन हजार चोवीस आहे याच्या संदर्भातील बऱ्याच काही अधिसूचना मागील काळात पीक विम्या संदर्भातील कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून मंजूर करण्या म्हणजे अधिसूचना निर्गमित करण्यात आल्या होत्या की या तारखेला तुम्हाला जे की आता म्हणजे की इथून पुढे तुम्हाला पंचवीस टक्के अग्रिम भेटले ह्या या जिल्ह्यांना. तर त्याच संदर्भात काय माहिती साहेब, अपडेट काय आहे?
याच्यामध्ये जालना जिल्हा आहे, परभणी आहे, नांदेड आहे, हिंगोली, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बीड.
हो. हो हो हो.
याचबरोबर वैयक्तिक क्लेमच्या विम्यासाठी सोलापूर असेल, वाशिम असेल, अमरावती, यवतमाळ, याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, नाशिक, नागपूर यांना वैयक्तिक क्लेमचा Pikvima आहे.
हो बरोबर. हो हो.
जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळाची महसूल मंडळ न्याय माहिती मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेली होती.
हो ना, दिलेले साहेब, परंतु काय हां अद्यापच शेतकऱ्यांना त्याची रक्कम भेटली नाही.
त्याच्यामध्ये
अधिसूचना निर्गमित झाल्या होत्या, जसं की तुम्ही त्याच्या अधिसूचनांची माहिती दिली होती, परंतु जे मंजुरीचे धोरण ते अद्यापही माहिती म्हणजे शेतकरी
हा जे अग्रिमच्या अधिसूचना निघाल्याच्या नंतर एका महिन्याच्या आत विमा कंपनीला Pikvima वाटावा लागतो, असे नियम आहेत, नियम आहेत तसे.
हो ना, तेच म्हणलं. हो हो हो.
आणि बेचाळीस महसूल मंडळामध्ये जालना जिल्ह्यात सोयाबीन, कापूस या पिकाचा Pikvima मंजूर आहे. परभणी जिल्ह्यातील सर्वच्या सर्व बावन्न महसूल मंडळे, कृषी मंत्री आले होते परभणी दौऱ्यावर, त्यांनी त्यावेळेसच सांगितलेलं आहे.
हो हो.
नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून कापूस, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, खरीपाची ज्वारी या सर्व नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसुली मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना नांदेड जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आली आहे.
हो हो.
आता आपल्या हिंगोली जिल्ह्याचं सांगायचं झालं तर हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आपले अभिनव गोयल साहेबांनी सुद्धा हिंगोली जिल्ह्यातील पाच तालुक्यातील तीस महसूल मंडळामध्ये अग्रिमची अधिसूचना काढलेली आहे, ज्यामध्ये सोयाबीन या सोयाबीन पिकासाठी काढलेली, एकाच पिकासाठी, आणि बाकीचे जे पीक आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये कापूस असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल किंवा खरीपाची ज्वारी असेल, या सर्व शेत पिकाचा वैयक्तिक क्लेमचा पंचवीस टक्के Pikvima भेटणार.
हो. हो.
परंतु हिंगोली जिल्ह्यात पंचवीस टक्के Pikvima अग्रिमचा सोयाबीन या एकाच पिकासाठी भेटणार आहे.
हो.
लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळे आहेत, धाराशिवमधील शेहेचाळीस, छत्रपती संभाजीनगर अठ्ठ्याहत्तर, बीड सत्याऐंशी, यवतमाळ नव्वद पैकी पंचेचाळीस, अमरावती नव्वद पैकी चाळीस आहेत. अकोला जिल्ह्यातील सर्वच्या सर्व बावन्न, वाशिम जिल्हा चौवेचाळीस, सोलापूर जिल्हा सेहेचाळीस, याचबरोबर पंचेचाळीस महसूल मंडळे, पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्हा, अशा प्रकारची आकडेवारी आहे बघा.
हो हो.
हो, तर नक्कीच साहेब, तुम्ही खूपच माहितीपूर्ण असं अपडेट शेतकऱ्यांना मा प्रोव्हाइड केला आपल्या चॅनलच्या माध्यमातून, तर तुमचे खरंच धन्यवाद. आणि नक्कीच शेतकरी बांधवांना सांगू शकतो की पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Yogesh Pable two point zero नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून वेळोवेळी त्यांना असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी आपल्या चॅनलवरती तुमच्या माध्यमातून बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर तुमच्या देखील चॅनलला कृषी कल्याण देखील ते सबस्क्राईब करू शकतात, कारण की तुमच्या चॅनलवरती पण तुम्ही हीच जेन्युइन माहिती देत असता. तर नक्कीच धन्यवाद साहेब.
धन्यवाद धन्यवाद.
हो.